दक्षताही.
लाडकी बहीण योजना अखेर चिंता संपली, मुख्यमंत्र्यांनी पैसे वाढवले. लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती पैसे जमा करण्याचे काम सुरू झाले आहे. तीन हजार रुपये आता थेट तुमच्या देखील बँक खात्यावरती जमा केले जाणार आहेत. आता लाडक्या बहिणींचं रक्षाबंधन गोड होणार आहे. लाडक्या बहिणींचे भाऊ म्हणजेच की राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून अत्यंत महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी जाहीर झाला आहे. आता फक्त मॅसेजकडे लक्ष द्या, रक्षाबंधनचे पैसे देखील तुमच्या बँक खात्यावरती जमा केले जाणार आहेत. फक्त एक हजार पाचशे रुपये नव्हे तर अजून एक हजार पाचशे रुपये म्हणजेच की तीन हजार रुपये अशी रक्कम थेट तुमच्या बँक खात्यावरती जमा केली जाणार आहे. सहा बँकेमध्ये या ठिकाणी सर्वात आधी रक्कम ही जमा केली जाणार आहे. डबल हप्त्याची रक्कम आता थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा केली जाणार असल्यामुळे लाडक्या बहिणींना चांगलाच दिलासा या ठिकाणी मिळणार आहे. जुलै महिन्याचा तेरावा हप्ता आणि ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता देखील आता थेट तुमच्या बँक खात्यावरती जमा केला जाणार आहे. रक्षाबंधनची ओवाळणी म्हणून राज्य सरकारच्या माध्यमातून लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी जाहीर झाला आहे. या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, अजित पवार असतील, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रभाऊ फडणवीस असतील, यांनी आता अत्यंत महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी जाहीर केला असून आता चेक देखील या ठिकाणी देताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. म्हणजेच की थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती रक्कम ही हस्तांतरित केली जाणार आहे. आता तुमच्या देखील बँक खात्यावरती या ठिकाणी जुलै महिन्याचा तेरावा हप्ता जमा झाला असेल, जर अजून जमा झाला नसेल तर लगेच या ठिकाणी जुलै महिन्याचा तेरावा हप्ता तुमच्या बँक खात्यावरती जमा केला जाणार आहे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर जुलै महिन्याच्या तेराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा करण्याचे काम सुरू झाले आहे. तुमच्या देखील बँक खात्यावरती तेरावा हप्ता जमा झाला असेल आणि ज्या लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जुलै महिन्याचा तेरावा हप्ता जमा झाला आहे अशा लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती आता चौदावा हप्ता देखील या ठिकाणी वाटप केला जाणार आहे. आणि चौदाव्या हप्त्यासंदर्भातील अत्यंत महत्त्वाचे असे अपडेट आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. म्हणजेच की जुलै महिन्याचा तेरावा हप्ता तर तुमच्या बँक खात्यावरती जमा होत आहे, म्हणजेच की तुम्हाला जुलै महिन्याच्या तेराव्या हप्त्याची कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची गरज नाही. मात्र आता चौदावा हप्ता तुमच्या बँक खात्यावरती कधी आणि किती वाजेपर्यंत जमा होणार आहे त्याच संदर्भामध्ये अत्यंत महत्त्वाची अशी बातमी अपडेट आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. जर तुम्हाला देखील या ठिकाणी चौदाव्या हप्त्याचे या ठिकाणी एक हजार पाचशे रुपये मिळवायचे असतील तर फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर चला पाहूयात आता सविस्तर अपडेट, लक्षपूर्वक आणि काळजीपूर्वक पाहत चला. तर आता एकंदरीत जर पाहायला गेलं तर लाडक्या बहिणींची प्रतीक्षा संपलेली आहे. थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती हप्त्याची रक्कम ही आता जमा करण्याचे काम सुरू झाले असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना कसलीच चिंता किंवा या ठिकाणी काळजी करण्याची गरज नाही. लाडक्या बहिणी आता प्रचंड खुश झाले असल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे, कारण की लाडक्या बहिणींचे भाऊ म्हणजेच की राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या माध्यमातून अत्यंत महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी जाहीर झाला असून लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जुलै महिन्याच्या तेराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये या ठिकाणी जमा केले जात आहेत. आता बऱ्याच लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जुलै महिन्याचा तेरावा हप्ता हा जमा झाला आहे. ज्यांना हप्ता मिळाला नसेल अशा देखील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती येत्या काही क्षणामध्ये या ठिकाणी जुलै महिन्याचा तेरावा हप्ता जमा केला जाईल. आणि जुलै महिन्याचा तेरावा हप्ता ज्या लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा झाला आहे अशा लाडक्या बहिणींना आता ऑगस्ट महिन्याच्या चौदाव्या हप्त्याची प्रतीक्षा आहे. मात्र आता ही देखील प्रतीक्षा संपली आहे. म्हणजेच की ऑगस्ट महिन्याचा देखील चौदावा हप्ता आता लगेच तुमच्या बँक खात्यावरती जमा केला जाणार आहे. म्हणजेच की या दोन्ही हप्त्यांचे तीन हजार रुपये तुमच्या बँक खात्यावरती आपल्याला पाहायला मिळणार आहेत. यापैकी दीड हजार रुपये म्हणजेच की तेराव्या हप्त्याचे पैसे म्हणजेच की एक हजार पाचशे रुपये जमा झाले असून आता चौदावा हप्ता देखील म्हणजेच की चौदाव्या हप्त्याचे देखील या ठिकाणी एक हजार पाचशे रुपये तुमच्या बँक खात्यावरती जमा केले जाणार आहेत. आता तुम्हाला कसलीच काळजी किंवा या ठिकाणी चिंता करण्याची गरज नाही. आता सविस्तर काही अपडेट आपण पाहण्याचा प्रयत्न करत आहोत, लक्षपूर्वक आणि काळजीपूर्वक पाहत चला. तर आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता बहिणी प्रचंड खुश झाल्या आहेत. आता या ठिकाणी चिंता संपलेली आहे. थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती पैसे जमा होत आहेत. आता मुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी पैसे देखील वाढवले असल्यामुळे आता तीन हजार रुपये हे तुमच्या देखील बँक खात्यावरती जमा केले जाणार आहेत. आता अकरा जिल्ह्यामध्ये या ठिकाणी लगेच पैशाला सुरुवात होणार आहे. म्हणजेच की जुलै महिन्याचा तेरावा हप्ता हा सर्वच राज्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती या ठिकाणी जमा केला जात आहे आणि ऑगस्ट महिन्याचा जो चौदावा हप्ता आहे तो आता लगेच अकरा जिल्ह्यामध्ये या ठिकाणी सुरू केला जाणार आहे. आता तीन हजार रुपये येणार आहेत. रक्षाबंधनचं गिफ्ट या ठिकाणी आता थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा केले जाणार आहे. आता फक्त मॅसेजकडे लक्ष द्या, कोणत्या क्षणी पैसे जमा झाले अशा प्रकारचा मॅसेज या ठिकाणी येणार आहे. रक्षाबंधनचे पैसे म्हणून ऑगस्ट महिन्याचा या ठिकाणी चौदावा हप्ता वाटप केला जाणार आहे. सध्या तरी आता जुलै महिन्याचा हप्ता हा सर्वांनाच भेटला असेल आणि ज्यांना हप्ता मिळाला नसेल त्यांना देखील आता लगेच भेटूनच जाणार आहे. आणि जुलै महिन्याचा तेरावा हप्ता ज्या लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा झाला आहे अशा लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती रक्षाबंधन गिफ्ट म्हणून ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता या ठिकाणी जमा केला जाणार आहे. त्याचबरोबर आता सहा बँकेमध्ये या ठिकाणी डबल हप्ता आपल्याला पाहायला मिळणार आहे. म्हणजेच की सर्वात अगोदर या ठिकाणी सहा बँकेमध्ये हप्त्याची रक्कम ही जमा केली जाणार आहे. ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता सर्वात अगोदर सहा बँकेमध्ये जमा केला जाणार आहे. आता कोणत्या बँकेमध्ये सर्वात आधी रक्कम ही जमा केली जाणार आहे ते आपण पाहूयात. आणि या सहा बँकेपैकी कोणत्याही एका बँकेमध्ये जर तुमचा अकाउंट असेल तर सर्वात आधी तुमच्या देखील बँक खात्यावरती रक्कम ही जमा केली जाईल. तर आता पाहूयात, लक्षपूर्वक पाहत चला.
तर आता एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता लाडक्या बहिणींना जुलै महिन्याच्या तेराव्या हप्त्याची कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची गरज नाही. जुलै महिन्याचा तेरावा हप्ता हा सर्वांनाच या ठिकाणी देण्यामध्ये येत आहे, सर्वांनाच पैसे वाटप सुरू झाले आहेत. त्यानंतर आता चौदावा हप्ता हा कोणत्या सहा बँकेमध्ये सर्वात अगोदर जमा केला जाणार आहे ते आपण पाहूयात. लक्षपूर्वक पाहत चला. यामध्ये पहिली बँक आहे एस बी आय. लक्षपूर्वक आणि काळजीपूर्वक पाहत चला. जर एस बी आय बँकेमध्ये जर तुमचा अकाउंट असेल तर सर्वात आधी तुमच्या देखील बँक खात्यावरती रक्कम ही हस्तांतरित केली जाणार आहे. त्यानंतर दुसरी बँक आहे H D F C bank. या देखील बँकेमध्ये सर्वात अगोदर चौदावा हप्ता या ठिकाणी वाटप केला जाणार आहे. त्यानंतर I C I C I bank असेल, या देखील बँकेमध्ये सर्वात आधी चौदावा हप्ता वाटप केला जाणार आहे. त्यानंतर बँक ऑफ महाराष्ट्र आहे, लक्षपूर्वक पाहत चला, या देखील बँकेमध्ये सर्वात आधी रक्कम ही हस्तांतरित केली जाणार आहे. त्यानंतर I D B I bank असेल, त्यानंतर H D F C bank आहे, या देखील बँकेमध्ये सर्वात आधी रक्कम ही जमा केली जाणार आहे. त्याचबरोबर या ठिकाणी आता ॲक्सिस बँक असेल, या देखील बँकेमध्ये सर्वात आधी रक्कम ही हस्तांतरित केली जाणार आहे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर पाच ते सहा बँकेमध्ये सर्वात आधी रक्कम ही जमा केली जाणार आहे आणि इतर बँकेमध्ये म्हणजेच की सहकारी बँक असतील किंवा या ठिकाणी ग्रामीण बँक असतील अशा बँकेमध्ये हप्ता मिळण्यास या ठिकाणी एक ते दोन दिवस मागे पुढे होऊ शकतो, म्हणजेच की थोडाफार उशीर होऊ शकतो. अशा प्रकारे एस बी आय आणि एच डी एफ सी यांसारख्या मोठ्या बँकेमध्ये हप्ता हा लवकरच जमा केला जाणार आहे. आता सहा बँकेमध्ये म्हणजेच की कोणत्या बँकेमध्ये रक्कम ही सर्वात आधी जमा होणार आहे ते तर आपण पाहिलेच आहे. आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, रक्षाबंधनची ओवाळणी म्हणून आता राज्य सरकारने चौदावा हप्ता या ठिकाणी देण्याची तयारी सुरू केली आहे. सध्या तरी या ठिकाणी जुलै महिन्याचा तेरावा हप्ता आपल्याला वाटप पाहायला मिळत आहे. राज्य सरकारने जुलै महिन्याचा तेरावा हप्ता वाटप करण्यासाठी तीन हजार सातशे तीस कोटी रुपयांचा निधी हा मंजूर केला होता आणि हा निधी आता थेट लाभार्थी म्हणजेच की पात्र असणाऱ्या महिलांच्या बँक खात्यावरती जमा करण्याचे काम या ठिकाणी सुरू झाले आहे. लाडक्या बहिणींना जुलै महिन्याच्या तेराव्या हप्त्याची प्रतीक्षा होती, मात्र ही प्रतीक्षा आता संपली असून आता सर्वांचे चौदाव्या हप्त्याकडे म्हणजेच की ऑगस्ट महिन्याच्या चौदाव्या हप्त्याकडे सर्वांचे आता लक्ष लागले आहे. आता एकंदरीत जर पाहायला गेलं तर सर्वात आधी आता अकरा जिल्ह्यामध्ये ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता हा सुरू केला जाणार आहे आणि जिल्ह्यांची यादी देखील या ठिकाणी सुरू झाली आहे. तर आता सर्वात आधी कोणत्या जिल्ह्यामध्ये या ठिकाणी ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता वाटप केला जाणार आहे ते आपण आता पाहूयात, लक्षपूर्वक पाहत चला. तर आता एकंदरीत जर पाहायला गेलं तर यामध्ये आता पहिला जिल्हा जाहीर झाला आहे तो आहे नांदेड. लक्षपूर्वक पाहत चला, नांदेड देखील जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जुलै महिन्याचा तेरावा हप्ता जमा झालेला आहे. अवघ्या काही कालावधीमध्ये हा हप्ता आता जमा होत आहे आणि त्यानंतर लगेच आता ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता देखील नांदेड जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा केला जाणार आहे. म्हणजेच की नांदेड जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती तेराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये जमा झाले असून आता चौदाव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये वाटप केले जाणार आहेत. म्हणजेच की दोन्ही हप्त्यांचे तीन हजार रुपये हे आता जमा होत असताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यानंतर आता पुढचा जिल्हा आपल्याला नाशिक पाहायला मिळत आहे. लक्षपूर्वक पाहत चला, नाशिक देखील जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती लवकरच ऑगस्ट महिन्याच्या चौदाव्या हप्त्याचे वाटप केले जाणार आहे. सध्या तरी नाशिक जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जुलै महिन्याचा तेरावा हप्ता हा जमा केला जात आहे. त्यानंतर तिसरा जिल्हा जर पाहायला गेला तर पुणे असेल. लक्षपूर्वक पाहत चला, पुणे देखील जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती तेरावा हप्ता जमा झाला असून आता चौदाव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये वाटप केले जाणार आहेत. त्यानंतर चौथा जिल्हा या ठिकाणी बीड आहे. लक्षपूर्वक आणि काळजीपूर्वक पाहत चला, बीड देखील जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती रक्कम ही हस्तांतरित केली जाणार आहे. लवकरच चौदावा हप्ता देखील या ठिकाणी वाटप केला जाणार आहे. पाचवा जिल्हा पाहायला गेला तर या ठिकाणी धुळे आहे. लक्षपूर्वक पाहत चला, अजून साधारणतः शंभर ते दीडशे कोटी रुपये असा निधी धुळे जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा केला जाणार आहे. एकंदरीत जर विचार केला तर धुळे देखील जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जुलै महिन्याचा तेरावा हप्ता हा जमा होत असून जुलै महिन्याचा तेरावा हप्ता जमा झाला की ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता हा वाटप केला जाणार आहे. त्यानंतर या ठिकाणी सहावा जिल्हा जर पाहायला गेलं तर या ठिकाणी आपल्याला अमरावती जिल्हा पाहायला मिळत आहे. लक्षपूर्वक पाहत चला, अमरावती जिल्हा असेल या देखील ठिकाणी चौदाव्या हप्त्याचे आता लवकरच वाटप केले जाणार आहे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता सध्या तरी जुलै महिन्याचा तेरावा हप्ता जमा होत आहे आणि जुलै महिन्याचा तेरावा हप्ता जमा झाला की ऑगस्ट महिन्याचा हप्ता हा वाटप केला जाणार आहे. आणि ऑगस्ट महिन्याचा जो चौदावा हप्ता आहे तो साधारणतः तीन टप्प्यांमध्ये वाटप केला जाणार आहे. पहिल्या टप्प्यामध्ये अकरा जिल्हे, दुसऱ्या टप्प्यामध्ये काही जिल्हे असतील आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये काही जिल्हे, अशा प्रकारे या ठिकाणी चौदावा हप्ता आता वाटप केला जाणार आहे. तर आता नेमका चौदावा हप्ता कधीपासून वाटप केला जाणार आहे ते आपण आता सविस्तर पाहूयात. काळजीपूर्वक आणि लक्षपूर्वक पाहत चला. तर आता एकंदरीत जर पाहायला गेलं तर जुलै महिन्याच्या तेराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये जमा झाले असतील. जर अजूनपर्यंत तुमच्या बँक खात्यावरती तेरावा हप्ता जमा झाला नसेल तर काळजी करू नका, येत्या काही तासामध्ये तेरावा हप्ता जमा होईल. आणि ज्या लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती तेरावा हप्ता जमा झाला आहे अशा लाडक्या बहिणींचे आता लक्ष ऑगस्ट महिन्याच्या चौदाव्या हप्त्याकडे लागले आहे. कारण की चौदावा हप्ता देखील लगेच मिळणार का असं देखील प्रश्न आपल्याला पाहायला मिळत आहे. आता नेमका चौदावा हप्ता कधीपासून मिळणार ते आपण आता पाहूयात. लक्षपूर्वक पाहत चला. आता रक्षाबंधनचा सण आहे आणि याचमुळे आता लाडक्या बहिणींचे भाऊ म्हणजेच की राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, अजित पवार असतील यांच्या माध्यमातून आपल्याला अत्यंत महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी पाहायला मिळत आहे. आता समोर आलेल्या माहितीनुसार तेरावा हप्ता जमा झाला की ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता देखील लगेच जमा होणार असल्याची माहिती या ठिकाणी समोर आली आहे. सध्या तरी तेरावा हप्ता जमा होत असल्यामुळे तुम्हाला जुलै महिन्याच्या तेराव्या हप्त्याची कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची गरज नाही. मात्र चौदावा म्हणजेच की ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता कधी मिळणार हे जर पाहायला गेलं तर आता याचे देखील आपल्याला तीन मोठे कारणे या ठिकाणी समोर असल्याचे पाहायला मिळत आहेत. लक्षपूर्वक पाहत चला. आता तेरावा हप्ता जमा झाल्यानंतर लगेच चौदावा हप्ता देखील या ठिकाणी जमा होण्याची आपल्याला दाट शक्यता पाहायला मिळत आहे आणि चौदावा हप्ता देखील लवकर मिळण्याची दाट शक्यता असल्यामुळे याची आपल्याला तीन कारणे पाहायला मिळत आहेत. यामध्ये पहिलं महत्त्वाचं कारण कोणतं आहे तर या ठिकाणी ऑगस्ट महिना सुरू असल्यामुळे ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता हा ऑगस्ट महिन्यामध्येच दिला जाऊ शकतो आणि सध्या ऑगस्ट महिना सुरू असल्यामुळे ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता देखील लगेच वाटप केला जाण्याची दाट शक्यता आहे. त्यानंतर दुसरं कारण पाहायला गेलं तर दुसरं कारण कोणतं आहे तर रक्षाबंधन असल्यामुळे राज्य सरकार लाडक्या बहिणींना मोठं गिफ्ट देऊ शकतं आणि याच कारणामुळे तेरावा हप्ता जमा झाला की लगेच चौदावा हप्ता देखील या ठिकाणी वाटप केला जाऊ शकतो. आणि त्यानंतर तिसरं कारण कोणतं आहे तर या ठिकाणी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आता समोर आल्या असल्यामुळे राज्य सरकारला लाडक्या बहिणींच्या मताची गरज आहे. राज्य सरकारला लाडक्या बहिणींची मताची गरज असल्यामुळे ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता देखील या ठिकाणी लवकर वाटप केला जाऊ शकतो आणि याच तीन कारणांमुळे तेरावा हप्ता या ठिकाणी जमा झाला की ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा केल्याची जमा करण्याची दाट शक्यता पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर म्हणजेच की सोप्या भाषेमध्ये जर सांगायचं झालं तर सध्या तरी लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जुलै महिन्याच्या तेराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये जमा होत आहेत आणि न्यूज आणि मीडियाच्या माध्यमातून समोर आलेल्या माहितीनुसार जुलै महिन्याचा तेरावा हप्ता जमा झाला की ऑगस्ट महिन्याचा लगेच चौदावा हप्ता या ठिकाणी वाटप केला जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे आता चौदाव्या हप्त्याची देखील लाडक्या बहिणींना प्रतीक्षा करण्याची गरज नाही, कारण की चौदावा हप्ता देखील आता लवकर तुमच्या देखील बँक खात्यावरती जमा होणार आहे. अशा पद्धतीची अपडेट या ठिकाणी समोर आली होती. तर अपडेट कशा प्रकारे वाटली कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.